श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वैशाख महिन्यातील अमावस्येच्या दिवशी Shani jaynti ही साजरी केली जाते. या दिवशी सूर्यपुत्र असलेल्या शनीचा जन्म झाला होता अशी मान्यता आहे. शनी हा नवग्रहांपैकी महत्त्वाचा ग्रह मानला जातो. तसेच शनी हा न्यायाचे प्रतीक मानला जातो. यंदा 2025मध्ये सोमवार 26 मे रोजी शनीश्वर जयंती आहे. या दिवशी वैशाख सोमवती अमावस्येचे व्रतही केले जाणार आहे. शनी हा न्यायाधीशाच्या भूमिकेत असलेल्या माणसाच्या कर्माचे सर्व ताळेबंद त्याच्याकडे असतो. माणसाच्या कर्मानुसार तो यश देतो. शनी हा ग्रह कधीच कुणावर अन्याय करत नाही असे देखील आपल्याला सांगितलं जातं. शनी जयंतीच्या दिवशी तुमच्या आजूबाजूला जर कुठे शनिदेवाचं मंदिर असेल तर तिथे त्यांच्या दर्शनासाठी नक्की जावं. यावेळेस शनी महाराजांना काळे तीळ तेल अर्पण करावे. शनी जयंतीला पिंपळाच्या झाडाची आवर्जून पूजा करावी. तिथे तुम्ही काळे तीळ आणि त्याचबरोबर दिवा देखील अर्पण करू शकतात. शनी जयंतीला शनिदेवाच्या संबंधित ज्या वस्तू असतात जसे की काळे वस्त्र आले, काळे तीळ आले, मोहरीचे तेल असेल तर याचे दान करू शकता. या दिवशी शनिदेवासह हनुमानाचे पूजन नक्कीच करावे. त्याचबरोबर त्यांचं नामस्मरण करावं. आपल्या घरामध्ये किंवा मंदिरामध्ये तुम्ही या दिवशी शनेश्वर स्तोत्र, शनी चालिसा याचे पठण आवर्जून करावे. शनी हा नवग्रहांपैकी एक महत्त्वाचा ग्रह आहे. शनी न्यायाधीश आहे आणि शनी साडेसाती, शनी महादशा, शनीची ढय्या असणाऱ्या व्यक्तींना शनी जयंती ही खूप सुवर्णयोग जुळून येत असतो. या दिवशी तुम्ही शक्य तितकी शनिदेवाची उपासना केली, नामस्मरण केलं तर आपल्या जीवनातील सर्व त्रास हे कमी होत असतात. शनीचा प्रतिकूल प्रभाव कमी होण्यास मदत होते. याशिवाय शनी जयंतीच्या दिवशी महादेवाची, श्रीकृष्णाची देखील तुम्ही पूजन करू शकता आणि नामस्मरण करू शकता. त्याचबरोबर शनी जयंतीच्या दिवशी आपल्याला प्राणीमात्राची सेवा करायची असते. सर्वांनाच माहीतच असेल की शनिदेवाचे वाहन कोण आहे तर ते कावळा. तर तुम्हाला या शनी जयंतीच्या दिवशी तुम्हाला कावळ्याची उपासना करायची आहे. म्हणजेच कावळ्याला तुम्हाला आपल्या घराच्या बाहेर कोणत्याही परिस्थितीत ही एक वस्तू जी आहे तर ती खाण्यासाठी ठेवायची आहे. या उपायाने काय होईल तर तुमचा 3 पिढ्यांचा पितृदोष कायमचा संपेल. आपल्या घराची प्रगती, मुलांची, कुटुंबाची प्रगती कोणीच थांबवू शकणार नाही. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम शन शनेश्वराय नमः लिहिला अजिबात विसरू नका. बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरी आपल्या कष्टाचं, मेहनतीचं फळ हे आपल्याला मिळत नाही. आपल्या जीवनामध्ये सतत अडचणी अडथळे येत असतात. घराची, कुटुंबाची, मुलांची प्रगती होत नाही. त्याचबरोबर जीवनामध्ये आपल्याला पितृदोषाचा सामना जो आहे तर तो करावा लागत असतो.
ज्यावेळेस पितृदोष असतो त्यावेळेस आपल्या घरामध्ये कधीच शांतता नसते, नेहमी भांडण, कटकट, वादविवाद होत असतात. घरामध्ये एकोपा नसतो, पती पत्नीमध्ये सतत भांडणे होत असतात. त्याचबरोबर कुठेतरी आपल्या घराची प्रगती ही थांबून जात असते. कुठेतरी शत्रूंचा जो काही वाईट प्रभाव आहे तर तो आपल्या जीवनावरती पडत असतो. ह्या ज्या काही अनेक आपल्या समस्या असतात त्यासाठीच आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये हे जे प्रभावी उपाय आहे तर ते सांगितले जातात. ज्यावेळेस या पवित्र तिथी येत असतात जवळ त्यावेळेस पृथ्वीतलावरती ही जी सकारात्मक ऊर्जा आहे तर ती रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने कार्यरत असते. आणि बघा, शनी जयंतीच्या दिवशी जे पृथ्वीतलावरती शनी तत्व आहेत ना तर ते रोजच्या तुलनेमध्ये खूप जास्त पटीने सक्रिय असतात. त्यामुळेच या तत्वांचा फायदा आपल्याला व्हावा, आपल्या घरातील वाईट शक्ती इडापिडा संपून जावे आणि आपल्या घराची प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हे जे काही प्रभावी उपाय आहे तर ते करायचे असतात. त्यातलाच हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्याला कावळ्याला ही एक वस्तू खाण्यासाठी ठेवायची आहे, जेणेकरून शनीचा जो काही दुष्परिणाम आपल्या मुलांवरती, घरावरती, कुटुंबावरती आहे किंवा कुंडलीतील शनिग्रह हा कुठेतरी कमजोर झालेला आहे तर ते सर्व आपले त्रास दूर होतील. तर आता हा उपाय कसा करायचा याची संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम शनि शनेश्वराय नमः लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून शनिदेवाची तुमच्या मुलांवरती, कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. यासाठी तुम्हाला शनी जयंतीला सकाळी लवकर उठायचं आहे आणि उठल्याबरोबर शनिदेवांची जी 10 नावं आहेत तर ती तुम्हाला घ्यायची आहे. आता ही नावं तुम्हाला गुगलवरती मिळून जातील, तुम्ही तिथे ती सर्च करू शकता. त्यानंतर तुम्हाला आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ आणि गंगाजल टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना ओम शन शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आपली रोजची देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे. आपल्या घरातील साफसफाई करून घ्यायची आहे, कारण या दिवशी जे तत्व असतात पृथ्वीतलावरती त्यावेळेस आपण जर हे सर्व उपाय करत असतो त्यावेळेस घरातील वाईट शक्ती आपोआप नष्ट होतात. फरशी पुसत असताना त्यामध्ये हळद, मीठ, गोमूत्र टाकून तुम्ही फरशी आपली पुसून घ्या, जेणेकरून जे आपल्या घरातील काहीतरी ज्या वाईट शक्ती आहेत तर त्या लगेच नष्ट होतील. त्याचबरोबर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन नक्की द्या आणि हा उपाय जो आहे तर तो करा. दिवसभरामध्ये कधीही तुम्ही हा उपाय करू शकता, तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही करू शकतात. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. त्यानंतर त्या तांदळापासून तुम्हाला भात जो असतो तर तो शिजवून घ्यायचा आहे. आता हा भात शिजवत असताना त्यामध्ये तुम्हाला मीठ टाकायचं नाही, तर अळणी भात जो असतो तर तो तुम्हाला शिजवायचा आहे. त्यानंतर हा थंड करून एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. त्यावरती थोडंसं दही जे असतं तर ते तुम्हाला टाकायचं आहे आणि थोडेसे काळे तीळ जे असतात तर ते देखील तुम्हाला टाकायचे आहे. ही जी प्लेट आहे तर ती संपूर्ण घरातून आपल्याला फिरवायची आहे. आपलं हॉल, किचन, बेडरूम कोणतेही रूम आपल्याला सोडता कामा नये.
आणि ज्यावेळेस तुम्ही ही प्लेट फिरवणार आहात घरामध्ये त्यावेळेस ओम शनि शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आणि तुम्हाला माझ्या घरातील जे काही वाईट शक्ती आहे तर ती सर्व या भातामध्ये समाविष्ट झालेली आहे अशा पद्धतीचा भाव तुम्हाला तुमच्या मनामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ही जी प्लेट आहे तर तुमच्या घराच्या बाहेर, दरवाजाच्या बाहेर, टेरेसवरती, पत्र्यावरती, एखाद्या झाडाखाली, जिथे कुठे व्यवस्थित तुम्हाला असं वाटत असेल पशु पक्षी कावळा वगैरे येत असेल तर तिथे तुम्हाला ही प्लेट ठेवायची आहे. आणि त्यानंतर तिथे तुम्हाला ओम शनि शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करून आपल्या घरी यायचं आहे. जितका हा भात पशु पक्षी खातील, कावळा खातील, तितके आपल्या घरातील जे काही पितृदोष आहे तर ते दूर होतील. शत्रूंचा त्रास, इडापिडा, सर्व नकारात्मक शक्ती ज्या आहेत तर त्यासुद्धा नष्ट होतील. तर असा हा प्रभावी उपाय तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला याचा फायदा होईल. त्याचबरोबर बघा, जर हा भात शिल्लक राहिला तर नंतर तुम्ही हा भात निर्मल्यामध्ये टाकून देऊ शकतात. त्या दिवशी संध्याकाळी टाकला तरी चालेल किंवा दुसऱ्या दिवशी टाकला तरीही चालेल. प्लेट जी आहे तर ती व्यवस्थित स्वच्छ करून तुम्ही घरामध्ये परत यूज करू शकतात. प्लेटमध्ये भात नाही ठेवला, एखाद्या पेपरवरती ठेवला तरीही चालेल, काहीच अडचण नाही. तर अशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीत आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. करून बघा, जर घरामध्ये पितृदोष असेल किंवा घराची प्रगती थांबलेली असेल किंवा अनेक काही इडापिडा आजारपण घरामध्ये तुम्हाला जाणवत असेल तर याचा जो प्रभाव आहे तर तो नक्कीच तुम्हाला जाणवेल आणि घरातील सर्व वाईट शक्ती ज्या आहेत तर त्या नष्ट होतील. करून बघा, तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम शनि शनेश्वराय नमः लिहिला सुद्धा विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.